नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आता PMC JE आणि भूमी अभिलेख यांच्या परीक्षा तोंडावर आलेल्या आहेत आणि ह्या परीक्षांना अनुसरून infinity academy ह्या परीक्षांना सामोरे जाण्यासाठी मॉक टेस्ट सिरीज सुरू करत आहे. ह्या मॉक टेस्ट सिरीजबद्दलची माहिती मला तुम्हाला द्यायची आहे आणि जी टेस्ट आहे त्याचं महत्त्व काय आहे ते मला तुम्हाला समजून सांगायचं आहे. यासाठी मी तुमच्याशी बोलतोय. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर यस म्हणा. ते आपल्याला या सेशनला सुरुवात करता येईल. टेस्ट सिरीजचं स्वरूप काय आहे हे मी तुम्हाला सांगेल आणि टेस्ट सिरीज कशासाठी जॉईन करायची असते, मॉक टेस्ट का द्यायच्या असतात हेही मी तुम्हाला सांगेल, जेणेकरून तुम्हाला तुमचा अभ्यास करत असताना एक स्ट्रॅटेजीच्या आधारावर पुढे जाता येईल. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? यस, पोहोचतोय. चला मित्रांनो, आता आपण म्हणतोय की ही जी मॉक टेस्ट असणार आहे ही फक्त एक टेस्ट म्हणून नाही, तर सिलेक्शनसाठीचं एक जी रिहर्सल आहे ही मॉक टेस्ट सिरीज आपली असणार आहे. याच्यामध्ये सुरुवातीला आपण म्हणतोय PMC JE याची ऑनलाईन टेस्ट सिरीज असणार आहे. पुणे महानगरपालिका भरती 2025साठी त्याची जाहिरात आलेली आहे आणि आपली एकूण टेस्ट मित्रांनो आहेत 49 फुल सिलेबस टेस्ट असणार आहेत. 49 फुल सिलेबसवर टेस्ट असणार आहेत आणि याची फी केवळ आणि केवळ मित्रांनो 299 रुपये आहे. दर्जेदार अभ्यास साहित्याच्या आधारावर ह्या टेस्ट सिरीज आपण काय केलेली आहे, तयार केलेली आहे.
दुसऱ्या बाजूला भूमी अभिलेखसाठी सुद्धा आपली बॅच आहे, त्यामध्ये batch plus book plus test series आपण तुम्हाला काय करतो, उपलब्ध करून देत असतो, तुम्ही ती परचेस करू शकता. आता बघा, आता इथून पुढे आपलं जरा लक्ष द्यायचं. विद्यार्थी मॉक टेस्ट तर देतात, पण मॉक टेस्टचा किंवा टेस्ट सिरीजचा एकूण उपयोग आणि त्याचा वापर कसा केला पाहिजे हे थोडक्यात आपण समजावून घेऊ मित्र. एक तर पहिला मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो, जर तुम्ही मॉक टेस्ट देताय म्हणजेच अभ्यास दिली म्हणजेच तयारी झालं असं नाही, तर त्या अभ्यासाचा एक भाग म्हणून आपण टेस्ट सिरीजकडे पाहत असतो. मॉक टेस्टमध्ये मार्क कमी आले म्हणून तुम्ही निराश होऊन चालणार नाही. एक गोष्ट, ह्या फार महत्त्वाचा मुद्दा आहे. बरीच लोक एखादी टेस्ट सिरीज जॉईन करतात, पहिला दुसरा पेपर सोडवतात आणि त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात येत आहे की मला कमी मार्क येत आहेत, म्हणून ते टेस्ट सिरीज सोडवणं बंद करतात, मॉक टेस्ट देणं बंद करतात. परंतु माझा सांगण्याचा उद्देश हा आहे, कमी मार्क आले येऊ देत, काही अडचण नाही. मला कमी मार्क येत आहेत हे मला समजलं पाहिजे. ज्यावेळेस मला कळतंय की मला कमी मार्क येत आहेत, मग मी त्याच्या पुढे जातोय की मला कळतंय की इतके 10 मार्क पडले, 20 मार्क पडले, 30 मार्क पडले, म्हणजेच तुमचं सिलेक्शन होणार नाही हे तर आपल्याला कळलं. म्हणजे आता मला कळतंय की इतके कमी मार्क घेऊन मी तर सिलेक्ट होऊ शकणार नाही, तर मला माझ्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी बदलावी लागेल. कोणत्या विषयामध्ये माझे मार्क जात आहेत हे मला समजतंय आणि मला त्या पद्धतीनं काम करता येईल. म्हणजे जर सुरुवातीला मुद्दा म्हणलं की बाबा मॉक टेस्ट दिली म्हणजे तुमचं सिलेक्शन होणार आहे असं नाही, तर तुमच्या अभ्यासाला एक शार्पनेस आणण्यासाठी मॉक टेस्ट काम करत असते. आणि मग हे विषयानुसार होत जातं. मराठीला किती मार्क पडतायत, इंग्रजीला किती मार्क पडतायत, GS GKला किती मार्क पडतायत, गणितामधले कोणते टॉपिक चुकतायत, बुद्धिमत्तेतले कोणते टॉपिक चुकतायत, हे व्यवस्थित आपल्याला त्यातून समजत असतं. हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यामुळं कमी मार्क आले म्हणून निराश होऊ नका, त्याच्यावर काम करायचं आहे. आता ॲनालिसिस न करता पुढच्या टेस्टकडे जातात. आता हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ॲनालिसिसचा आहे मित्रांनो. आता मी जर भूमी अभिलेखचा मी म्हणलं, आता मी इथं लिहितो भूमी अभिलेख, भूमी अभिलेख, ठीक. आता मी टेस्ट सोडवतोय, त्यामध्ये मराठीचे प्रश्न आहेत, बरोबर. मराठीचे आपण म्हणूयात की मी नंबर ऑफ क्वेश्चन अटेम्प्ट केले, 20 क्वेश्चन अटेम्प्ट केलेले आहेत, बरोबर का. आणि त्यापैकी माझे 10 प्रश्न चुकलेले आहेत, बरोबर, आणि 10 प्रश्न बरोबर आहेत, ठीक आहे. मराठीचे 20 प्रश्न. आता हे जरा थोडं जरा व्यवस्थित समजून घ्या, व्यवस्थित समजून घ्या जरा. मी पेन, मराठीत मी 20 प्रश्न अटेम्प्ट केलेले आहेत, त्यातले 10 प्रश्न बरोबर आहेत, ठीक आहे, आणि 10 प्रश्न माझे चुकलेले आहेत. मग 10 प्रश्न चुकलेले आहेत तर ते 10 प्रश्न कोणत्या टॉपिकवरचे आहेत, बरोबर? म्हणजे 10 टॉपिक मला कळाले की जे टॉपिक मला वाटतं मी वाचलेलं आहे, मला वाटतं मी त्याचं रिव्हिजन केलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष परीक्षेमध्ये मी अटेम्प्ट करत असताना तो प्रश्न माझा चुकतोय. म्हणजे एक त्यातून ॲनालिसिस काय समोर येतंय, मी व्यवस्थित तो टॉपिक वाचलेला नाही आणि त्याची रिव्हिजन मी व्यवस्थित केलेली नाही. मग म्हणून आपल्याला त्या टॉपिकसाठी बॅक टू बेसिक जावं लागेल आणि त्या गोष्टी आपल्याला पुन्हा काय कराव्या लागतील, रिवाईज कराव्या लागतील, वाचाव्या लागतील. आपल्याला यश असंच मिळवायचं आहे, असं होणार नाही मी एकदा वाचलं आणि परीक्षेला गेलो आणि मी पास झालो. तुम्हाला वाचन करावं लागेल, रिव्हिजन करावी लागेल. जी मी अभ्यासाची एक प्रोसेस सांगतो, वाचन आहे, रिव्हिजन आहे आणि मॉक आहे. Mock in the sense test आहे. म्हणजे मी वाचले, मी रिवाईज केले, पण माझा प्रश्न चुकतोय, मग मी पुन्हा त्या पुस्तकात गेलं पाहिजे. ॲनालिसिसमध्ये जर मी म्हणतोय की मी रिझनिंगमध्ये सिटिंग अरेंजमेंट हा माझा टॉपिक खूप स्ट्रॉंग आहे असं मला वाटतंय, उदाहरण म्हणून बरं का, हा टॉपिक माझा खूप चांगला आहे, सिटिंग अरेंजमेंटचा माझा प्रश्न चुकत नाही, परंतु परीक्षेत सिटिंग अरेंजमेंटवर प्रश्न आलेला आहे आणि माझा प्रश्न चुकलेला आहे, म्हणजे तुमचा जो कॉन्फिडन्स होता तो चुकीचा होता. तर तुम्ही पुन्हा तिथंच गेलं पाहिजे आणि त्यावर कुठं चुका झालेल्या आहेत त्या काय केल्या पाहिजेत, शोधल्या पाहिजेत. त्यामुळं ॲनालिसिस होणं फार महत्त्वाचं आहे. टेस्ट सिरीज किंवा मॉक टेस्ट हे त्याच्यासाठी असतात. पेपर झाल्यानंतर लिटरली तुम्ही हे बसलं पाहिजे की नंबर ऑफ अटेम्प्ट किती केले, त्यातले बरोबर किती आले, त्यातले चुकले किती, आणि ही यादी बनली पाहिजे. जे चुकले त्या विषयानुसार त्याचे टॉपिक बाजूला काढले पाहिजेत आणि त्यावर काम झालं पाहिजे. मित्रांनो, हे व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या चुका पुन्हा पुन्हा रिपीट होतात. आता काय होतंय की तुम्ही मॉक टेस्ट लावलेली आहे, तुम्हाला 10 प्रश्न हे चुकलेले आहेत, पण त्याच्यावर काम नाही केलं, काम केलं नाही, तर त्या चुका पुन्हा पुन्हा रिपीट होतील. त्या चुका आपल्याला रिपीट होऊन द्यायच्या नाहीत. आपलं काम हे आहे, मला ह्या मॉक टेस्टमधून 10 टॉपिक कळालेले आहेत की ज्याच्यावर मी काम करणं गरजेचं आहे. तर तुमच्या अभ्यासाचं पहिलं काम हे आहे की त्या 10 टॉपिकवर काम करा, बरोबर? म्हणजेच तुम्ही चुकांमधून सुधारत पुढं जाल. येतंय का लक्षात तुमच्या? ते समजणं गरजेचं आहे. पुढं पहा, मॉक टेस्टचं खरं उद्दिष्ट काय आहे, बरोबर? मॉक टेस्ट म्हणजे परीक्षेच्या आधीची परीक्षा आहे. म्हणजे की आपण म्हणू की भूमी अभिलेख किंवा PMCची जी परीक्षा आहे ही परीक्षा तुम्ही द्यायच्या आधी किमान तुम्ही मॉक टेस्ट, आपण 49 सांगितलेले आहेत, पण किमान म्हणतोय तुम्ही 40 तरी सोडवल्या पाहिजेत. म्हणजेच जी परीक्षा ॲक्च्युअल ज्या दिवशी परीक्षा असेल तो पेपर तुमचा 41वा असेल. त्याच्यामुळं काय होईल, तुम्ही त्या परीक्षेला यूज टू झालेला आहात. तुम्ही त्या प्रश्न, ह्यातून दोन गोष्टी होतात मित्रांनो, वेळेचं नियोजन आपल्याला ठरवता येतं. आणि मी आत्ता एक गोष्ट इथं क्लिअर करतो, टेस्ट सिरीज सोडवत असताना वेळ लावूनच टेस्ट सोडवली पाहिजे. म्हणजे वेळ आहे 1 तासाचा, 2 तास सोडवत बसलाय तसं नाही. परीक्षेमध्ये तुम्हाला 2 तास मिळणार आहेत का, परीक्षेमध्ये तुम्हाला 3 तास मिळणार आहेत का, नाही थोडा सोडवतो नंतर येतो सोडवायला, असं परीक्षेत होणार नाही. तुम्ही एक ही टेस्ट, मॉक टेस्ट हा म्हणजे तुमचा पेपरच आहे. ह्याच्यातून दोन गोष्टी होतील. एक, तुम्हाला वेळेचं नियोजन करायला जमेल की बाबा माझे अटेम्प्ट फार कमी होत आहेत, 100 प्रश्न आहेत आणि माझा अटेम्प्ट 30 आणि 40 होतोय, तर एक गोष्ट कळली की मला माझा अटेम्प्ट वाढवावा लागेल. अटेम्प्ट वाढवायचा कसा, तर त्याच्यासाठी वाचनाचा वेग तुम्हाला काय करावा लागेल, वाढवावा लागेल, बरोबर आहे. हे समजणं फार काय आहे, महत्त्वाचं आहे. म्हणजे वाचनाचा वेग वाढेल, नंबर ऑफ अटेम्प्ट वाढतील. आता नंबर ऑफ अटेम्प्ट वाढून नुसते चालणार नाही, तर ॲक्युरसी पण वाढवावी लागेल आपल्याला. मग ज्यावेळेस नंबर ऑफ अटेम्प्ट वाढतील त्यावेळेस हे तुम्हाला कळेल ना की जे मी मगाशी सांगितलं बरोबर किती आणि चुकीचे किती. मग चुकीचे टॉपिक आपल्याला समजले तर ॲक्युरसीवर आपल्याला काम करता येईल, त्यामुळं अभ्यासाला एक चांगली दिशा मिळेल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही परीक्षेतला 41वा किंवा 51वा पेपर म्हणून सोडवाल त्याच्या आधी काय म्हणलेलं आहे सर, फुल लेंथ टेस्टसाठी सेक्शन वाईज टाईम असतो, पेपर येणार आहेत का? नाही, एक सरळ पेपर असेल तुम्हाला, तो तुम्हाला सोडवायचा आहे, ठीक आहे, फुल याचा. पुढं बघा, एक्झाम सिम्युलेशन, ॲक्च्युअल एक्झामचं वातावरण अनुभवणं जे मी तुम्हाला सांगितलं, वेळ लावूनच सोडवायचा आहे आणि परीक्षा ही टेस्ट म्हणजे आपली परीक्षा आहे, अशाच पद्धतीनं ते आपल्याला करायचं आहे. ॲक्युरसी चेक, ज्याच्यावर मी आत्ता काम दोन गोष्टी सांगितल्या, नंबर ऑफ अटेम्प्ट हे तर फार मोठं टास्क आहे आपल्यासाठी, नंबर ऑफ अटेम्प्ट वाढवणं आणि ॲक्युरसीवर काम करणं. मॉक टेस्ट या काम करत असतात आणि इन्फिनिटी याच्यावर काम करतात. विद्यार्थ्याचा स्कोअर वाढला पाहिजे. मग स्कोअर वाढणं म्हणजे फक्त वाचन नाही आहे, स्कोअर वाढणं म्हणजे फक्त जाऊन क्लास लावणे नाही. स्कोअर वाढण्यासाठी तुम्हाला ॲक्च्युअल तो पेपरमधलं वातावरण तयार करावं लागेल, परीक्षेचं वातावरण तयार करावं लागेल, चुका शोधून काढाव्या लागतील, त्याच्यावर काम करावं लागेल. यासाठी टेस्ट सिरीज आहे, हे व्यवस्थित समजून घ्या. पुढे बघा, वीक टॉपिक आपल्याला ओळखता येतात. मीच ते सांगितलं की ते टॉपिक लिहा. म्हणजे GSचं तुम्ही म्हणता सर हिस्ट्री माझं खूप चांगलं आहे, सर मला समाजसुधारक काही प्रश्न विचारू द्या, कोणती संस्था कधी स्थापन झाली हे मला विचारू द्यात. महाराष्ट्रातल्या सामाजिक संस्था मी सांगू शकतो तारखांनुसार कोणत्या शहरात झाली, पण परीक्षेत प्रश्न चुकतोय तर मग मला तो टॉपिक पुन्हा त्या टॉपिकवर जाऊन काम करता येईल. याच्यामुळे होतं काय, हे रिगरस आहे का? तर मित्रांनो रिगरस आहे, याच्यात वाद नाही. कोणतीही स्पर्धा परीक्षा तुम्हाला कोण म्हणत असेल सोपी गोष्ट आहे तर मी त्याला मानतच नाही. स्पर्धा परीक्षा ही फार अवघडच गोष्ट आहे, पण जर सरावानं मेहनतीनं ते केलं आणि एका व्यवस्थित प्लॅनिंगनं केलं तर गोष्टी सोप्या होऊ शकतील. हे रिगरस आहे का? तर रिगरस आहे. हे तुमचा वेळ खाणार आहे का? तर 100% वेळ खाणार आहे. पण ह्या रिगरस मेथडने जर तुम्ही पुढे गेलात तर तुमच्या रिझल्ट येण्याच्या शक्यता जास्त आहेत. सोप्या सोप्या वाटा शोधत राहिलात ना तुम्ही तर काय होईल, तुमच्या मनाला समाधान मिळेल मी अभ्यास करतोय, पण ॲट the end ज्यावेळेस ॲन्सर की येईल त्यावेळेस तुमचा स्कोर तितका नसेल जो बाकीच्यांचा असेल. ते करायचं आहे, ठीक आहे. हे फार महत्त्वाचं आहे, हे नक्की हे करा, ठीक. महेश म्हणतोय sir thank you so much, तुम्ही सुरुवातीपासून ज्या ज्या इन्स्ट्रक्शन देत आहात त्या फॉलो करून नक्कीच प्लस पॉईंट वाटतोय. नक्की नक्की त्याच दृष्टीनं आपण काय करतोय, प्रयत्न असतो इन्फिनिटीचा असो किंवा माझा वैयक्तिक असो, आपला तोच प्रयत्न आहे, परीक्षा केंद्रित राहायचं आहे आपल्याला आणि मुद्देसूद बोलायचं आहे, ठीक. पुढं आणि कॉन्फिडन्स बिल्डिंग. आता होतं काय, पहिल्या टेस्टला मी 0 आहे असं समजूयात आपण, स्वतःला सुरुवातीला 0च मानू. आपण 49 टेस्ट सोडवणार आहेत, पहिल्या टेस्टला तुम्हाला 0 मार्क पडलेत, मला काही त्याच्याबद्दल अडचण नाही, पण मी 0 आहे हे मला कळलं पाहिजे आणि मग त्या शून्यापासून थोडंसं इम्प्रूव्हमेंट करत आपल्याला जायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला स्वतःला तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसते त्यावेळेस तो कॉन्फिडन्स फार वाढलेला असतो. आता तुम्ही बघा, स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, तुम्ही ज्या अभ्यासिकेत अभ्यास करता, तुम्ही ज्या आजूबाजूला तयारी करता, तुमच्यापैकी अनेक तुमच्या जवळचे मित्रमैत्रिणी असतात, प्रिलियम तुम्ही त्यांच्याबरोबर अभ्यास करता, त्यांनी प्रिलियम दिल्यानंतर त्यांचा एक कॉन्फिडन्स वाढलेला दिसतो आपल्याला, त्यांच्या व्यक्तिमत्वातून त्यांच्या बोलण्यातून आपल्याला तो दिसतो की कॉन्फिडन्स. हा कॉन्फिडन्स काय येतो माहिती आहे का, त्यांचे मार्क वाढलेले आहेत, त्यांचे मार्क वाढल्यामुळे ते कट ऑफच्या पुढे जाऊन बसलेले आहेत, ते कट ऑफच्या पुढे जाऊन बसलेले आहेत, त्यामुळे ते मेन्स देत आहेत. मेन्स दिलेली आणि जे इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालेली मुलं त्यांचा एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. आपल्याला तेच करायचं आहे, ते मुलं सरावानंच आलेले आहेत ना. तुकोबांनी छान म्हणले ना, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. आपण जास्तीत जास्त टेस्ट सोडवणं म्हणजेच हा आपला सराव आहे, म्हणजेच तो आपला अभ्यास आहे, तो कॉन्फिडन्स आपल्याला मिळवायचा आहे, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, ठीक आहे ना.
काय आहे, सना शहा मॅडम काय म्हणतात, thank you sir, मी पण भरला फॉर्म स्पोर्ट कोटाने, तर काय सेफ? स्पोर्ट कोट्यामधून जर भरलेला असेल तर स्पोर्टचा कटऑफ फार कमी लागतो आणि त्याच्यासाठी तुमच्याजवळ प्रॉपर ते सर्टिफिकेट आहे का हे तुम्ही कन्फर्म करा. अर्थात असल्याशिवाय तुम्ही तिथून फॉर्म भरला नसेल. सेफ कटऑफ काही ह्या जगात सेफ कटऑफ नावाची कोणतीच गोष्ट नाही बरं का. कटऑफ ठरतो कसा? दोन गोष्टींवर, एक नंबर ऑफ पोस्ट आणि दुसरं पेपर कसा होता. नंबर ऑफ पोस्ट जर जास्त असतील तर कटऑफ कमी येतो आणि पेपर, आता पेपरवर जरा लक्षात ठेवा, पेपर अवघड तर कटऑफ कमी, पेपर सोपा तर कटऑफ जास्त. पेपर सगळ्यांना सोपा गेलेला याचा अर्थ कटऑफ जास्तच जाणार आहे आणि पेपर अवघड असला तर तो काय होईल, कटऑफ कमी येतो. माझ्यासाठी मला विचाराल की सेफ कटऑफ काय असतो, मी स्पष्ट भाषेत तुम्हाला सांगतो, उगाच तुम्हाला गोड गोड बोलण्यात काय अर्थ नाही. आपण म्हणू की कटऑफ असेल तुमचा 200 मार्काचा पेपर आहे माझ्या माहितीप्रमाणे आणि कटऑफ जर असेल 105 आणि जर तुम्हाला 105 प्लस मार्क असतील तर तो तुमचा सेफ कटऑफ आहे. कटऑफ लागलेला आहे 105 आणि तुम्हाला 104 मार्क आहेत तर तो सेफ कटऑफ नाही. जो कोणता कटऑफ असेल, 10 असेल तर 10, 50 असेल तर 50, 100 असेल तर 100, तितके मार्क असतील तर सेफ कटऑफ. एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं. मित्रांनो, तुम्हाला जर आपलं इन्फिनिटीचं सेशन आवडत असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा बघूयात. पुढचा मुद्दा बघा, मराठीला मार्क किती आहेत? 25, प्रश्नसंख्या 25 आहे. इंग्रजीची प्रश्नसंख्या इंग्रजीची 25, बुद्धिमत्ता चाचणी 25 आणि GS GK 25 आणि प्रत्येकी एका प्रश्नाला किती मार्क आहेत? 2, म्हणजे एकूण मार्क आहेत किती? 200 मार्क आहेत. त्यामुळे तशा अर्थानं आपल्याला त्या विषयाची तयारी करायची आहे. पुढे बघा, टेस्ट देताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. पहिलं सांगितलेलं आहे, वेळेचं काटेकोर पालन करा. म्हणजे त्या दिलेल्या वेळेमध्ये आपले तेवढे प्रश्न काय झाले पाहिजे, 100 प्रश्न सोडवून झाले पाहिजेत. आता बरेच लोक विचारतील की सर निगेटिव्ह मार्किंग आहे का? जी शेवटची परीक्षा झाली त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नव्हती, परंतु आत्ताच्या ह्या परीक्षेबद्दल त्यांनी अजून कोणतीही ती इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली नाही. महेश विचारतोय, सर लोकसत्ता दैनिक शिवाय दुसरं बेटर असेल का, कारण गावाकडे अवेलेबल नाही आहे न्यूजपेपर करंटसाठी.
जर तुम्ही आत्ताच्या, मी ऑलरेडी एक सेशन माझं करंटचं घेतलेलं आहे महेशराव, तर त्यामध्ये मी म्हणलं तुम्ही आत्ताच्या लगेच ह्या महिन्याभरात ज्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी करंटचा विचार करत असाल तर लोकसत्ता आता तुम्ही नादी नका लागू. एका महिन्यात तुम्ही आत्ताच्या कालच्या आजच्या लोकसत्तावर तर प्रश्न विचारला जाणार नाही आहे. तर तुम्ही ह्या महिन्यातल्या परीक्षांना सामोरे जाणार असाल, एका महिन्याने 2 महिन्यांनी होणाऱ्या असतील त्या, त्याच्यासाठी इयरबुक बाजारातलं घ्या, ते व्यवस्थित करा. परंतु तुमचा प्लॅन मोठा असेल तर मला 2 वर्ष अभ्यास करायचा, मला 3 वर्ष अभ्यास करायचा, मीच आत्ता अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, तर अशा लोकांना माझं सांगणं आहे तर न्यूजपेपर वाचावा लागेल. ठीक आहे, लोकसत्ता हा खूप चांगला पर्याय आहे. गावाकडे तुमच्या मिळत नसेल तर तुम्ही जो पेपर टाकणार आहे त्याला सांगा, तर तो देऊ शकतो गावाकडं. असं खूप लांब दिल्लीत पेपर आम्ही अभ्यास करत होतो, दिल्लीत आम्ही लोकसत्ता वाचत होतो, अर्थात दिल्लीचं एडिशन तिथं होतं. जर ते नसेल तर मग सकाळ बघा. ठीक आहे, ज्या मुलींनी MIDC exam दिली आहे त्यांना IBPS pattern कसा आहे हे माहीत आहे. ओके, टायमिंग सेक्शनमध्ये डिवायडेड असेल का? नाही. चला पुढं बघा, प्रत्येक टेस्ट नंतर इमिजिएटली ॲनालिसिस करा, जे ऑलरेडी आपण सांगितलेलं आहे. पुढं टार्गेट सेट करा, नेक्स्ट टेस्टमध्ये मागील टेस्टपेक्षा जास्त मार्क आले पाहिजेत. आता मागील टेस्टपेक्षा जास्त मार्क कसे येतील त्याच्यासाठी ते ॲनालिसिस झालं पाहिजे, ते टॉपिक शोधून काढले पाहिजेत ज्यामध्ये आपण काय होतोय चुकत होतो, ते टॉपिक शोधून काढा आणि आपले हे करा, काय म्हणूयात आपण, इम्प्रूव्हमेंट करा. वीक सब्जेक्ट आधी इम्प्रूव्ह करा, हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. बऱ्याच लोकांचं होतं काय, एखादा विषय त्यांना अवघड जात असतील तर ते शेवटाला ठेवतात आणि तो शेवटाला ठेवल्यामुळं परीक्षेचं प्रेशर आपल्यावर एवढं नंतर वाढून जातं की तो अवघड विषय आपण नंतर त्याकडे पाहत पण नाही. त्यामुळं सुरुवातीला तुमचं काम हे असलं पाहिजे, जो विषय अवघड जातोय, त्या विषयातला जो टॉपिक अवघड जातोय तो सुरुवातीलाच उचला, तो सुरुवातीलाच पूर्ण करा, बरोबर. त्यानंतर टेस्ट देताना गेसवर्क टाळा, ॲक्युरेसी is the key आहे. तुक्के मारून काय होणार नाही, तुक्के मारून जर तुम्हाला आता तुक्के कधी मारतो आपण, आपल्या लक्षात आलंय की आपल्या हातातून सगळा पेपर गेलेला आहे, ठीक आहे, त्यावेळेस आपण तुक्के मारतो. पण जर तुम्हाला वाटत असेल आपल्या हातात पेपर आहे तर तुक्के मारण्यात काही अर्थ नाही. पण जर निगेटिव्ह मार्किंग नसेल तर सगळा पेपर अटेम्प्ट केला पाहिजे. भूमी अभिलेखचं इंग्रजी खूप हार्ड जात आहे, तुम्ही त्याच्यासाठी काय करा, बाजारातलं पुस्तक बघा आणि काय म्हणतायत तर इन्फिनिटी ऑफलाईन कोर्समध्ये मराठी व्याकरणाचे विषय जास्त आहेत, इन्फिनिटीच्या पुस्तकात व्याकरण ॲप मधल्यापेक्षा कमी करा. ठीक आहे, मी सांगतो त्यांना, सल्ला देतो, संभ्रम तुमचा दूर करण्याचा प्रयत्न करूयात, काळजी नका करूयात. ठीक आहे, चला पुढं. तुमच्या चुका, तुमचा सर्वात मोठा शिक्षक असतो, टीचर असतो. जे रॉंग क्वेश्चन लिस्ट करा, ते त्याची यादी बनवा, त्याच्यावर काम करा. मी ऑलरेडी त्यावर बोललेलो आहे. एरर टाईप ओळखा, कोणत्या प्रकारचे, जसं हे कोणतरी म्हणते इंग्रजीचे जास्त अवघड प्रश्न आहेत, मग ते एरर कोणते आहेत, ज्या कोणत्या चुका आहेत, कोणत्या टॉपिकमध्ये मधले जास्त प्रश्न विचारले जातात ते शोधून काढा, त्याच्यावर काम करा. कन्सेप्च्युअल मिस्टेक टाळा, रीडिंग मिस्टेक टाळा. बऱ्याच आता होतं, हे फार महत्त्वाचं आहे बरं का. बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, ते इतके भांबावून गेलेले असतात त्या पेपरमध्ये की ते प्रश्नच व्यवस्थित वाचत नाहीत. आता मुद्दा बघा, प्रश्न व्यवस्थित वाचला नाही तर अंडरस्टँडिंग व्यवस्थित होणार नाही, आणि अंडरस्टँडिंगच मुळात चुकीची आहे तर पर्याय चुकण्याची शक्यता जास्त आहे. ठीक आहे ना. त्यामुळं प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या, प्रश्नाचा शब्दाचा अर्थ समजून घ्या, तुम्हाला नक्की बरोबर विचारलंय चुकीचं विचारलेलं आहे हे समजून, कारण की आपल्या डोक्यात असतं बरोबरच शोधायचं आहे, पण बऱ्याच वेळा म्हणलेलं असतं काय चुकीचं आहे आणि आपण शोधायला जातो बरोबर. माझं म्हणणं काय आहे, तुम्हाला एखादा प्रश्न आहे आणि जो तुम्हाला येत नाही आणि तुम्हाला त्याबद्दल काहीच माहीत नाही, तुम्ही पूर्णपणे ब्लँक आहात आणि तुम्ही त्याच्याबद्दल त्या प्रश्नावर चुकलात, काही अडचण नाही, कारण की ते तुम्हाला येतच नव्हतं, तरी तुम्ही तो अटेम्प्ट केला, ठीक आहे. पण ज्या प्रश्नाबद्दल तुम्हाला माहिती आहे, ज्या प्रश्नाविषयी तुम्ही वाचन केलेलं आहे आणि तोच प्रश्न तुम्ही चुकीच्या पद्धतीनं समजून घेत असाल आणि त्या बाजूनं चुकीचं उत्तर देत असाल तर तुम्ही मोठं क्राईम करताय. म्हणजे अभ्यास करून सुद्धा चुकत असाल तर मग हे फार मोठं प्रॉब्लेमॅटिक आहे. मग त्यासाठीच आपण ह्या ज्या मॉक टेस्ट आहे त्याची संख्या जास्त ठेवलेली, जेणेकरून काय होईल, तुम्हाला काय चुका करायच्या त्या मॉक टेस्टमध्ये करा आणि त्या चुकांमधून सुधारत तुम्ही काय चला पुढेच चला. हा आपला त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. ओव्हर कॉन्फिडन्स नसावा, त्याच्याबद्दल मी बोललेलो आहे. त्याच्यानंतर करेक्शन प्लॅन तयार करा की ज्या चुका आहेत त्या कशा करेक्ट केल्या पाहिजेत. रिव्हिजन करा नोट्समधून, ज्यावेळेस तुम्ही त्या नोट्स तयार केलेल्या असतात त्याला मार्क करत चला. सिमिलर क्वेश्चन पुन्हा पुन्हा सॉल्व्ह करा. जे प्रश्न, जे आपण म्हणलं ना की जे प्रश्न तुमचे चुकलेले आहेत तशा, जसं मी म्हणलं की सिटिंग अरेंजमेंट तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की मला हे येत आहे, परंतु प्रत्यक्ष मॉक देत असताना लक्षात आलं की हा चुकलेला आहे, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स हा ओव्हर कॉन्फिडन्स होता. मग आता हे करेक्ट कसं करायचं, तर सिमिलर त्याच पद्धतीच्या प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करा. म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स होता हे कळालं, आता त्याला पुन्हा करेक्ट करायचं आहे तर जास्तीत जास्त त्या टॉपिकवरचे प्रश्न आणि वेगवेगळ्या टाईपचे सॉल्व्ह करा. येते का लक्षात?
कितीला आहे ते सांगतो मी, टेस्ट सिरीज कितीला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे लर्न, ॲनालिसिस करा आणि ते अप्लाय करा. पहिलं गोष्ट आहे समजून घ्या, बरोबर. समजून घेतल्यामुळं काय होतं की चुकीच्या कन्सेप्ट पुन्हा शिका. म्हणजे कळलं मला हे चुकतंय, मग काय चुकलं तर त्या कन्सेप्ट पुन्हा शिका आणि त्याच्यामुळं काय वाढतंय, क्लॅरिटी वाढते. ॲनालिसिस केल्यामुळं काय होईल, चुकांचा पॅटर्न शोधता येतो. मी ॲनालिसिस केलं की बाबा माझं काय चुकतंय, माझा चुकांचा पॅटर्न काय आहे, हे त्याच्यात पॅटर्न समजून घ्यायचं असेल तर ॲनालिसिस करावं लागेल आणि वीक एरिया त्यातून समजतो, बरोबर. आणि अप्लाय केल्यामुळं काय होतं की पुढच्या टेस्ट सिरीजमध्ये आपल्याला सुधारणा करता येते आणि पर्यायानं आपले मार्क वाढतात. ह्या तीन स्टेप आहेत ज्यांवर आपण गेलं पाहिजे, लर्न केलं पाहिजे, ॲनालाइज केलं पाहिजे आणि ते अप्लाय केलं पाहिजे. लर्न केलं तर कन्सेप्ट पुन्हा शिकता येते, क्लॅरिटी वाढते, बरोबर आहे. ॲनालाइज केल्यामुळं चुकांचा पॅटर्न शोधून काढता येतो आणि त्या पॅटर्न जो आहे त्याच्यावर काम करता येतं आणि वीक एरियावर काम शोधता येतात, काम करता येतं. आणि त्या सगळं लर्न अप्लाय केल्यानंतर आपल्याला ॲनालाइज केल्यानंतर आपण ज्यावेळेस ते सगळं अप्लाय करतो पुन्हा टेस्टमध्ये तर आपली इम्प्रूव्हमेंट होते आणि मार्क वाढतात. या पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. आता कोणकोणत्या विषयावर भर द्यायचा आहे, मराठीमध्ये व्याकरण असेल, शब्दार्थ याच्यावर मुख्य भर द्या. इंग्रजीमध्ये व्होकॅब्युलरी आहे, ग्रामर एरर्स याच्यावर काम केलं पाहिजे. बौद्धिक चाचणी, आता हा तेवढा महत्त्वाचा मुद्दा नाही, सगळेच टॉपिक महत्त्वाचे आहेत, त्याला मी जरा तेवढं जास्त महत्त्व देत नाही, ठीक. आता बघा टेस्ट सिरीजचा किंवा मॉक टेस्टचा काय फायदा आहे. प्रत्येक टेस्ट नंतर तुम्हाला सुधारणा करायला वाव आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या यशाची खात्री वाढते. मार्क कमी आले तरी फोकस ॲनालिसिसवरच ठेवायचा आहे. सुरुवातीपासून म्हणतोय मार्क कमी येऊ देत, तो महत्त्वाचा मुद्दा नाही. म्हणजे इथं मार्क कमी पडले म्हणजे तुम्हाला तिथंही मार्क कमीच पडणार आहात आणि टेस्ट सिरीजमध्ये टॉपर केलं म्हणजे तिथं तुम्ही लगेच टॉपर होणार असं नाही. तर ह्या आपल्या चुकांमधून शिकण्याचा एक मार्ग आहे. इम्प्रूव्ह एव्हरी टेस्ट हाच मंत्र लक्षात ठेवायचा. स्टेप बाय स्टेप आपल्याला पुढे जायचं आहे, स्टेप बाय स्टेप. प्रत्येक टेस्टनंतर, मॉक टेस्टनंतर आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, बरोबर. त्याच्यानंतर आता बघा आपली रेकॉर्डेड बॅच आहे. थोडा 2 मिनटं तुमचा वेळ घेतो. पुणे महानगरपालिकेची जाहिरात येते आहे PMC JEची, त्याच्यासाठी रेकॉर्डेड बॅच आहे ज्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे दोन्ही सब्जेक्ट आपण पूर्ण करणार आहोत. बेस्ट फॅकल्टी आपल्याजवळ आहेत, सर्व टॉपिक आपण त्यावर कव्हर करून घेतो आणि ज्या बॅचमध्ये तुम्हाला मल्टिपल टाईम व्ह्यूज मिळेल, व्हॅलिडिटी ही 1 वर्षाची आहे. त्याचबरोबर ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत, वेगवेगळ्या ज्या परीक्षा आहेत WCD JE, WRD JE, PWD असेल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन लाईक PMC आणि इतर सरळ सेवां यांसाठी आपली ऑफलाईन आणि ऑनलाईन ही बॅच सुरू होते. सिलेक्शन बॅच आहे, 5 नोव्हेंबरपासून ही बॅच सुरू होते. आणि याच्याबद्दल जर तुम्हाला अजून अधिक माहिती हवी असेल तर मी एक तुम्हाला संपर्क क्रमांक सांगतो. तो क्रमांक आहे 78 87 81 14 11, 14 11 या नंबरवर फोन करा. 14 11 या नंबरवर संपर्क करा आणि तुम्हाला त्याविषयीची सगळी माहिती मिळेल. डेट एक्सटेंड होणार आहे का भूमी अभिलेखची? यश मित्रा, आत्ता तर त्यांनी 13 आणि 14 नोव्हेंबर सांगितलेली आहे यश, परंतु त्यात पण त्यांनी खाली म्हणलेलं आहे की आम्ही ती एक्सटेंड करू शकतो. त्याविषयीची अजून कोणतीही अधिकृत त्यांनी घोषणा केलेली नाही आहे. बाजारात लोक काय म्हणतायत, अभ्यास करणारे लोक काय म्हणतात यापेक्षा जोपर्यंत ती अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत आपण 13 आणि 14 नोव्हेंबर हेच मान्य केलं पाहिजे आणि त्या दृष्टीनेच आपला अभ्यास चालू राहिला पाहिजे. ठीक. आता कुणीतरी मगाशी विचारलेलं होतं जी टेस्ट सिरीज आहे त्याची फी किती आहे, ते मी पुन्हा सांगतो एकदा. ही आपली टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, याची फी केवळ आणि केवळ 299 रुपये आहे. 299 रुपये, ज्याच्यामध्ये काय आहेत 49 फुल सिलेबस टेस्ट आहे, सगळ्या अभ्यासक्रमावरची ही टेस्ट आहे. आणि संपर्क क्रमांक जो मी सांगितलेला 78 87 81 14 11 या नंबरवर संपर्क करू शकता तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला हे आपलं सेशन आवडलं असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा. जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे लेक्चर, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच माहितीसाठी मी तुमच्याशी अनेक बोलत राहील. आज थांबूयात, धन्यवाद.